आणि बाळ्यामामा आणि मी एकदम जवळचे मित्र आहोत. आमच्या दोन मीटिंग माझ्या ऑफिसलाच झालेल्या आहेत. यापुढेही बघूया आणखीन आठ पंधरा दिवसामध्ये ज्याचा जोर असेल, ज्याचा चांगले रिपोर्ट येतील, दोघांपैकी एक उमेदवार उद्या महाविकास आघाडीने तिकीट दिलं म्हणून काय बाळ्यामामा लढतीलच असं नाही. जर माझा जोर दिसला तर तेही माझ्याबरोबर असतील, ते माघार घेतील. दोनपैकी एक आम्ही करू इलाज. जर जशा परिस्थिती परिस्थिती म्हटलं तर दोघंजण समविचारी आहोत. आणि जर ठरलं का बाबा एकानेच उभं राहायचं, ज्याचा जोर असेल, सामाजिक गोष्टी बघितल्या जातील, पंधरा दहा वर्षातल्या केलेल्या कामाचा अहवाल दोघांचा पण बघितला जातील, प्रत्येक गावपाड्यावरती कोण कितीपर्यंत पोहोचलेलं आहे या सगळ्या गोष्टीचा दोन तीन टीम लावून आम्ही सर्वे करू. व्यवस्थित वाटलं पण तसं जर आम्हा आम्हाला वाटलं का खरोखरच खूप कठीण आहे तर त्या अशा गोष्टी केल्या जातील. आणि जर सोपी निवडणूक वाटली तर काय नाही, लढू हसत खेळत आम्ही. आम्ही तर दोघेजण मित्रच आहोत. त्यांना मी सांगेन तुम्हाला काय बोलायचं ते विरोधकांवर बोला, मी माझं चांगलं काम करत जाईन, मी माझा पुढचा अहवाल जो आहे कामाचा हा चांगला देत जाईन, पुढे काय करणार आहे, आधीचं विजन आणि पुढचं विजन या गोष्टी समाजापुढे मांडेन.
ऐकलात हा व्हिडिओ? संजय भैरे यांच्या एक्रॉस स्टेट न्यूज या चॅनलवरनं तो व्हायरल झाला आणि त्याच्यानंतर प्रतिक्रिया यायला सुरुवात झाली. MASHAL मीडिया हाऊसमध्ये अनेकांनी फोन करून विचारलं की नेमकं काय होईल. आम्ही त्यांना सांगितलं की आम्ही याला उत्तर देणारा, एक वस्तुस्थिती स्पष्ट करणारा व्हिडिओ आजच प्रसिद्ध करतोय, तो ऐका, कारण प्रत्येकाला वेगवेगळ्या गोष्टी सांगणं हे काही शक्य होणार नाही. आणि म्हणूनच या व्हिडिओची वस्तुस्थिती नेमकी काय आहे किंवा माघार कोण घेईल हा जो प्रश्न आहे त्याचं उत्तर नेमकं काय ते अवश्य ऐका. म्हणजे लग्नाची तयारी झाली, तारीख निघाली, पत्रिका वाटल्या, वराडी सजले, वाजंत्री बोलवले, हे सगळं काही पद्धतशीर झालं आणि लग्नाच्या वेळेस बरोबर नवरी पळून गेली. त्यानंतर जो प्रसंग सर्वांच्या डोळ्यासमोर येईल तोच आता वऱ्हाड्यांच्या डोळ्यासमोर आलेला असेल. मात्र प्रत्यक्षात तसं घडेल का? तर तसं अजिबात वाटत नाही. म्हणजे आजच्या घडीला तरी MASHAL मीडिया हाऊसच्या अंदाजानुसार ह्या व्हिडिओमध्ये जे सांगितलंय, कोणतरी एकतर माघार घेईल, तसं कुणीही माघार घेणार नाही, दोघेही निवडणूक लढतील असं काहीसं दिसतंय. मात्र राष्ट्रवादी काँग्रेसकडनं म्हणजे शरद पवार गटाकडनं वन टू वन निवडणूक व्हावी यासाठी जोरदार आटापिटा सुरू आहे. जर का लढत तिरंगी झाली तर त्याचा फायदा कुणाला होईल हे सांगण्याची आता तरी गरज नाही, कारण स्पष्ट दिसतंय की तिरंगी लढतीमध्ये फायदा कोणाचा होणार आहे. आणि म्हणूनच सांबरेंना माघार घेण्याचा सांगण्यात आलंय. म्हणजे त्यांनी माघार घ्यायला लावण्याचा प्रयत्नही तो आता सुरू झालेला आहे. राष्ट्रवादीकडून सर्व तऱ्हेचे प्रयत्न सुरू झाल्यानंतर हा व्हिडिओ आता व्हायरल झालेला आहे. खरं तर राष्ट्रवादी सांगेल आणि सांबरे माघार घेतील अशी अजिबात शाश्वती नाही आहे, कारण त्यांचा बोलवता धणी जो आहे तो कोणीतरी वेगळाच आहे. त्याच्यामुळे ते कोणत्याही परिस्थितीमध्ये या लढतीमधनं माघार घेणार नाहीत आणि त्यांना तर विजयाची खात्री आहे. ते अगदी सुरुवातीपासून त्यांचे लाभार्थी घोषित करतायत. म्हणजे सुरुवातीला चौदा लाख, नंतर सात लाख, आता ते पाच लाख. आता पाच लाख लाभार्थी आहेत ते सांगतायत आणि अडीच लाख मताने ते निवडून येणार आहेत. आता जो माणूस निवडून येणार आहे तो माघार घेण्याचा प्रश्नच येत नाही. म्हणजे मी सहज जिंकतोय, माझी त्या पद्धतीने बांधणी झालेली आहे आणि अशा वेळेस मी माघार कसा घेऊ हा मोठा प्रश्न निर्माण होणार आहे. एकतर मोठी डील होईल, मात्र ती डील आत्ता होईल का? कारण डील होण्याचा कालावधी निघून गेलेला आहे. म्हणजे आवळा देऊन कोहळा काढण्याचा जो प्रकार असतो तो करण्याचा प्रयत्न झाला, ते आता होऊन गेलंय. त्याच्यामुळं अशा प्रकारची डील आता होणं अशक्य आहे. त्याच्यामुळं सांबरे माघार घेणार नाहीत. मग बाळ्यामामा माघार घेतील का? तर ती गोष्ट ही अशक्यच आहे. म्हणजे काँग्रेसच्या घशातून अक्षरशः बाळ्यामामाने तिकीट ते खेचून आणलेलं आहे. म्हणजे खरं तर त्यांनी शिवसेनेचं संपर्क प्रमुख पद म्हणजे सत्ताधाऱ्यांचं संपर्क प्रमुख पद सोडून ते राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये गेलेले आहेत. खरं तर ती त्यांची राजकीय आत्महत्या होती. त्यांना जर तिकीट मिळालं नसतं, कारण काँग्रेसचा एवढा मोठा जोर होता ते विचारता सोय नाही. अशा परिस्थितीमध्ये जर त्यांना तिकीट मिळालं नसतं तर ती त्यांची राजकीय आत्महत्या ठरली असती. ते एवढा प्रचंड खर्च करून, एवढा प्रचंड आटापिटा करून त्यांनी ते पक्षाकडनं तिकीट मिळवलंय, त्याच्यामुळं ते माघार घेणं अशक्य आहे. मग या व्हिडिओमध्ये जे बोलतायत सांबरे ते खरं आहे का? तर ते अक्षरशः हास्यास्पद असं आहे. कारण ह्या प्रश्न कोणी विचारला नव्हता, या विषयावर कोणी बोलावं असं सांगितलं नव्हतं आणि तरीही ते पसरवलं. त्याच्या मागची कारणं वेगळी आहेत. आता दोघेही माघार घेणार नाहीत. जर दोघेही माघार घेणार नाहीत तर ही हूल का दिली जाते? कुणीही न विचारता त्या प्रश्नाचं उत्तर का दिलं जातंय? तर ते बाळ्यामामांवर कुरघोडी करण्यासाठी.
थोडीफार सहानुभूती मिळवण्यासाठी, बाळ्यामामांची जी काही मतं असतील ती खेचण्यासाठी. मात्र बाळ्यामामा हे काही लेचेपेचे नाही आहेत आणि तेही पोहोचलेले राजकारणी आहेत. म्हणजे आपण जर ठरवलं होळी करायची तर आपण काय करतो, लाकडं जमा करतो, यांच्या त्यांच्याकडनं लाकडं मागून आणतो किंवा विकत आणतो. बाळ्यामामांना जर होळी करायची असली तर बाळ्यामामांनी जर ठरवलं आता होळी करायचीच तर ते स्वतःचं घर पेटवून देतील आणि होळी करतील. म्हणजे असा त्यांचा स्वभाव आहे. म्हणजे ते कोणाकडे पैशासाठी हात पसरणार नाहीत, कोणती डील व्हावी म्हणून ते राजकारण करणार नाही आहेत. ते वेगळ्या थाटणीचे आदमी आहेत. म्हणजे त्यांचा जो स्वभाव आहे तो खूप वेगळा आहे. त्याच्यामुळं ते कुणाचं सांगतील आणि ते कुणाचं ऐकतील अशातला भाग नाही. म्हणजे खरं तर निवडणुकीच्या आधी ज्यावेळेस बाळ्यामामांची आम्ही इंटरव्ह्यू घेतली होती त्यावेळेस त्यांना विचारलं होतं, ऑफ the record त्यांनी आम्हाला सांगितलं होतं की सांबरे आणि माझ्यामध्ये ठरलंय की ज्याला तिकीट मिळेल त्याच्या पाठीशी दुसऱ्याने उभं राहायचं. म्हणजे सांबरेनं जर तिकीट मिळालं, कारण सांबरे काँग्रेसकडनं भाजपकडनं सगळीकडे प्रयत्न करत होते, त्यांना तिकीट जर मिळालं तर मी त्यांच्या पाठीशी उभा राहीन आणि जर मला तिकीट मिळालं तर ते माझ्या पाठीशी उभे राहतील. त्यावेळेस मी बाळ्यामामाला सांगितलं होतं की शब्द पाळण्याची परंपरा ही त्यांच्याकडे नाहीये, त्यामुळे तुम्ही त्या भरोशात राहू नका की तुम्हाला तिकीट मिळाल्यानंतर ते तुमच्या पाठीशी उभे राहतील. त्यावेळेस बाळ्यामामा फक्त हसले होते, कारण बाळ्यामामा ही पोहोचलेले आहेत, त्यांना माहीत होतं काय होईल ते. साहजिकच बाळ्यामामांना तिकीट मिळालं आणि बाळ्यामामांना तिकीट मिळाल्यानंतर सांबरेंनी जोरदार प्रचार सुरू केला. अगदी आपणच जिंकणार अशा पद्धतीने त्यांनी पूर्ण माहोल तयार केला आणि बाळ्यामामांवर कुरघोडी करण्याचा प्रयत्न केला आणि त्याच्यामुळं आता तिरंगी लढत होते. आता या दोघांच्या भांडणामध्ये तिसऱ्याचा लाभ होईल हे स्पष्ट दिसतंय आणि म्हणूनच कपिल पाटील यांना हरवण्याची जी काही शरद पवारांची इच्छा आहे ती दोनदा इच्छा पूर्ण झालेली नाही. आता तिसऱ्यांदा त्यांनी आटापिटा केलेला आहे, आटोकाट प्रयत्न केलेले आहेत, काँग्रेसकडनं तिकीट घेतलेलं आहे आणि अशा वेळेस सांबरे हे मोठा अडथळा ठरतायत. आणि म्हणूनच शरद पवार असतील, संजय राऊत असतील, अगदी जितेंद्र आव्हाड असतील आणि आणखीन काही नेते मंडळी हे सांबरेंना आग्रह करतायत की तुम्ही माघार घ्या, तुम्ही बाळ्यामामांना पाठिंबा द्या. अगदी बैठकावर बैठका सुरू आहेत, बाळ्यामामाही स्वतः बोलून झालंय. खरं तर बाळ्यामामा म्हात्रे आणि सांबरे यांचं ऑफिस एकाच बिल्डिंगमध्ये, म्हणजे वरच्या मजल्यावर बाळ्यामामा आहेत, खालच्या मजल्यावर सांबरे आहेत, त्यामुळे भेटीगाठी रोजच्याच होत आहेत.
बाळ्यामामांनीही आग्रह करून झालाय, नेत्यांनीही आग्रह करून झालाय, मात्र सांबरेंचं म्हणणं आहे की बाळ्यामामांनी माघार घेऊन मला पाठिंबा द्यावा, कारण माझा जोर जास्त आहे. तिथे आता या व्हिडिओमध्ये बोलतात, त्याच्यामागचं कारण तेच आहे की आपण सर्वे करूया, कोणाला जास्त पाठिंबा आहे, कोण कुठे पोहोचलंय, कोणाला किती मतं मिळतील, हे सगळं बघून आपण ठरवू असं ते सांगतायत. प्रत्यक्षात सांबरे माघार घ्यायला तयार नाहीयेत आणि बाळ्यामामा घेण्याचा तर प्रश्नच नाहीये. त्याच्यामुळे ही लढत तिरंगी झाली तर काय होईल याची धास्ती ही शरद पवारांचं सगळ्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांना आहे. आता सांबरे या व्हिडिओमध्ये काय म्हणतात की बाळ्यामामा माघार घेतील, पण कसं काय, म्हणजे बाळ्यामामा जे आहेत त्यांना पक्षाचं तिकीट आहे, महाविकास आघाडी त्यांच्या सोबत आहे, महाविकास आघाडीचे तीन पक्ष त्यांच्या सोबत आहेत आणि त्यांनीही प्रचाराचा धडाका हा लावलेला आहे आणि त्याच्यामुळे त्यांनी माघार घेणं हे अशक्य आहे आणि म्हणूनच सांबरेंवर आता दबाव वाटतोय. मात्र आता जर सांबरेंनी माघार घेतली तर नाचक्की होईल. तर सर्वात आधी गेल्या वर्षभरापासनं गुडघ्याला बाशिंग बांधून ते तयार होते, त्यांनी सगळी तयारी केली होती, खूप मोठ्या मोठ्या बाता मारल्या होत्या. त्यामुळं आत्ता जर मागं फिरलं तर कठीण होत जाईल. म्हणजे गडावरचे दोर जे आहेत ते आता कापून टाकलेले आहेत, म्हणजे आता तो दोरा आता फास खरं तर त्यांच्या गळ्यामध्ये बसलेला आहे आणि लढण्याशिवाय पर्याय नाही. कारण त्यांनी आतापर्यंत ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्या सगळ्या सगळ्या खोट्या ठरलेल्या आहेत. म्हणजे भाजपचं तिकीट मिळेल, काँग्रेसचं तिकीट मिळेल, एवढे लाभार्थी आहेत, तेवढे मतदार आहेत, या सगळ्या गोष्टी जर खऱ्या असत्या तर त्यांना भाजपचं किंवा काँग्रेसचं कोणाचंही तिकीट मिळालं असतं. पण सर्वे झाला आणि सर्वेमध्ये या सगळ्या गोष्टी खोट्या ठरल्या होत्या. आता हे लढणार ना आम्ही जिंकणार हे सांगतायत, रोज प्रचार करतायत, मोठ्या प्रमाणावर सोशल मीडिया वापरला जातोय आणि एवढं सगळं सगळं पोचून म्हणजे लोकांना आता त्या योजना पाठ झाल्या. म्हणजे हे सकाळी उठल्यापासून संध्याकाळपर्यंत आम्ही हे केलंय, आम्ही हे केलंय, हे केलं, तर लोकांना मतदारांनाही ते पाठ झालंय. आता एवढं सगळं केल्यानंतर जर माघार घेतली तर लोक कदापि विश्वास ठेवणार नाही. म्हणजे आधीच कुठल्याही गोष्टीवर विश्वास नाहीये आणि अशात माघार घेतली तर परिस्थिती कठीण होईल आणि म्हणून ते माघार घेणार नाहीत. बरं, दोघांपैकी एकाने माघार घेतली तर कपिल पाटील यांना आपण हरवू शकतो हे कोणाच्या डोक्यातून निघालं? कारण दोन हजार चौदाला आपण बघितलं तर चौदाला राष्ट्रवादीमधून ते भाजपमध्ये आले, त्यांच्या विरोधात विश्वनाथ पाटील लढले. म्हणजे विश्वनाथ पाटील हे कुणबी सेनेचे प्रमुख, पूर्ण कुणबी मतदार त्यांच्याबरोबर, काँग्रेसचं तिकीट, तरीही कपिल पाटील तिथे जिंकले होते. आता विश्वनाथ पाटील यांचा प्रयोग फसल्यानंतर दोन हजार एकोणीसला काँग्रेसने जे दोन हजार नऊला निवडून आले होते सुरेश टावरे त्यांना उभं केलं, तेही हारले.
नाहीतर एक लाख छप्पन हजार मतांनी कपिल पाटील जिंकले, म्हणजे ही सरळ लढत झाली होती. दोन हजार चौदालाही सरळ लढत आहे, दोन हजार एकोणीसलाही सरळ लढत आहे. आता सरळ लढतीमध्येही जर कपिल पाटील जिंकले होते तर ते आता कसे काय हरतील? म्हणजे हे खरं तर कोणाच्या डोक्यातून निघालंय हे समजायला मार्ग नाहीये. एक मात्र नक्की म्हणजे ह्या सगळ्या खेळीवरनं, म्हणजे हा व्हिडिओ असेल किंवा ज्या जोर बैठका सुरू आहेत की यांनी फॉर्म काढून घेतला पाहिजे का त्यांनी फॉर्म काढून घेतला पाहिजे, प्रत्यक्ष अजून कोणी भरलेलंच नाहीये, त्याच्यामुळं काढून घेण्याचा प्रश्नच नाही. पण माघार कोण घेईल? आणि ही जी पुडी सोडलेली आहे ती कारण काय, ते याच्यावरून एक स्पष्ट आहे की सांबरे हे बाळ्यामामांची मतं खातील आणि बाळ्यामामा हे सांबरेंची मतं खातील. एवढं तरी या व्हिडिओवरनं किंवा या जोर बैठका चालल्या त्याच्यावरून स्पष्ट होतंय. म्हणजे खरं तर बाळ्यामामांनी कपिल पाटीलची मतं खायला पाहिजे होती की सांबरेंनी कपिल पाटीलची मतं खायला पाहिजे होती, पण दोघेही त्यांची मतं न खाता ते एकमेकांची मतं खातात हे समोर आल्यानंतर, सर्वेमध्ये हे सगळं दिसल्यानंतर, कारण कपिल पाटील यांना ज्या लोकांचा विरोध आहे ती मतं ही बाळ्यामामांकडे गेली असती तर ती मतं आता बाळ्यामामांकडे जाताना दिसत नाही, तर ती सांबरेंकडे जाताना दिसत आहेत. बाळ्यामामांना मुस्लिम मतदार हा मोठ्या संख्येने मिळाला असता असं सांगितलं जातं, मात्र भिवंडीमध्येही काही मुस्लिम मतदार जो तुतारीवर बटन दाबायला तयार नाही तो सांबरेंकडे येईल की काय, अशीही धास्ती राष्ट्रवादी काँग्रेसला आहे. म्हणजे मुस्लिम मतदारही जातोय, कपिल पाटील यांच्या विरोधातली काही मतं आहेत तीही जात आहेत, मतांची विभागणी होते आणि आता कपिल पाटील हे मोठ्या मतांच्या फरकाने जिंकतील अशी भीती वाटायला लागल्यानंतर आता दोघांपैकी एकाने बसावं आणि त्यामध्ये सांबरेंनी बसावं अशी राष्ट्रवादी काँग्रेसची इच्छा आहे. कारण ज्या पक्षाचं ज्याला तिकीट आहे तो माघार घेणं शक्यच नाहीये, त्यामुळे बाळ्यामामा काही माघार घेत नाहीयेत आणि सांबरे हेही खूप पुढे निघून गेलेले आहेत. त्याच्यामुळं आमचा अंदाज जो आहे, MASHALचा अंदाज, ज्या पद्धतीने सांगितलं जात आहे की सरळ लढत होईल, सरळ लढत होणार नाही, लढत ही तिरंगी होईल. अजूनही एक दोन पक्षांचे उमेदवार हे उभे केले जातील, म्हणजे अगदी दहा पर्यंत उमेदवार जातील, त्यांचा फारसा प्रभाव जाणवणार नाही. मात्र लढत ही सरळ होणार नाही. म्हणजे जी अपेक्षा शरद पवारांची होती ती अपेक्षा फोल ठरणार आहे. राष्ट्रवादी काँग्रेस ज्या पद्धतीने पावलं टाकून कपिल पाटील यांना हरवण्याचा प्लॅन करत होती तो खरं तर प्लॅन सांबरेंमुळं फसलेला आहे. आणि आता या मतदारसंघातील सामान्य माणूसही सांगतोय की तिरंगी लढत झाल्यानंतर त्याचा फायदा कोणाला होईल. जर का सांबरेंनी कपिल पाटील यांची मतं खाल्ली असती, म्हणजे भाजप फोडली असती, की भाजप बरोबर असलेली राष्ट्रवादी शिवसेना ही जर फुटली असती तर त्याचा फायदा हा राष्ट्रवादीला झाला असता, मात्र तसं होताना दिसत नाही. सांबरे बाळ्यामामांची मतं खातायत आणि बाळ्यामामा हे सांबरेंची मतं खातायत आणि म्हणूनच आत्ता यांच्यामध्ये तडजोड घडवून आणण्याचा प्रयत्न सुरू आहे बाळ्यामामा आणि सांबरेंमध्ये. मात्र ती तडजोड आत्ताच्या क्षणाला होणं शक्य नाही, त्याच्यामुळे लढत ही तिरंगीच होईल हा MASHAL मीडिया हाऊसचा अंदाज आहे.